ही पुरी पहा अजिबात तेलकट झाली नाही किंवा तेल देखील शोषलेलं नाही, एकदम खुसखुशीत आहे, त्याचबरोबर पौष्टिक देखील आहे. प्रवासामध्ये देखील ही तीन ते चार दिवस छान राहते. चला तर या प्रोटीन्सने युक्त अशा पौष्टिक पुरीची रेसिपी पाहूयात. पुरीसाठी इथं अर्धा कप एवढी मुगाची डाळ घेतली आहे. यामध्ये पाणी घालून आपल्याला ही डाळ छान अशी चोळून चोळून धुवून घ्यायची आहे, कारण यावर काही पावडरी लावल्या असतात त्या निघून जाणं गरजेचं आहे. तर दोन ते तीन पाण्याने ही डाळ धुवून घेतली आहे. यामध्ये आता पुरेसं पाणी घालून आपल्याला ही डाळ दोन ते तीन तासांसाठी भिजत घालायची आहे. तुमच्याकडे जर वेळ कमी असेल तर ही डाळ तुम्ही गरम पाण्यामध्ये तासभर किंवा डाळ छान भिजेपर्यंत भिजत घालू शकता. तर साधारणपणे तीन तासानंतर मी डाळ चेक करते. डाळ अगदी सहजपणे तुटली जाते, म्हणजे ही छान अशी भिजली गेली. आता यामध्ये जे पाणी आहे ते आपण बाजूला काढूयात आणि डाळ वाटून घ्यायची आहे. डाळ वाटताना पाणी आपल्याला अगदीच कमी घालायचं आहे. डाळीतील पाणी निथळून घेतलं आहे. आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊयात. डाळ भिजवून घेतल्यामुळे त्यामध्ये पुरेसं पाणी शोषून घेतलेलं असतं, त्यामुळे डाळ वाटताना जास्त पाणी घालावं लागत नाही. तर पहा, थोडंसं पाणी घालून मी डाळ अगदी बारीक अशी वाटून घेतली. जेवढी शक्य होईल तेवढी एकदम बारीक अशी आपल्याला वाटून घ्यायची. आणि यामध्ये आता एक कप एवढं गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याचबरोबर एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट, सोबतच एक चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे. इथं तुम्ही आलं लसणाच्या पेस्टसोबत हिरवी मिरची देखील अगदी बारीक अशी वाटून घालू शकता. नंतर पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा, दोन चमचे तीळ, याचबरोबर मी अर्धा चमचा बडीसोप अगदी बारीक अशी कुटून घेतली आहे. बडीसोपमुळे आपल्या पुरीला खूप छान असा स्वाद येतो. त्याचबरोबर अर्धा चमचा धणे पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर, दोन चमचे अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर, त्याचबरोबर आपली पुरी छान खुसखुशीत व्हावी यासाठी दोन चमचे कच्चं तेल आपण यामध्ये घातलं आहे. आणि आता शेवटी चवीनुसार मीठ टाकायचे. आता हे सर्व आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. इथं आपण पाण्याचा वापर हे पीठ मळण्यासाठी अजिबात करायचा नाही आहे, तर या डाळीच्या मिश्रणामध्ये आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण फक्त एक कप गव्हाचं पीठ घेतलं होतं, पण मला हे पीठ थोडंसं सैलसर वाटतंय म्हणून पुन्हा थोडंसं पीठ यामध्ये मी घालणार आहे. तर अर्धा कप पीठ घेतलं आहे, पण यातील निम्मं पीठ मी अगोदर यामध्ये घालते. गरज पडली तरच आपण नंतर शिल्लक राहिलेलं पीठ वापरणार आहोत. एखादं गव्हाचं पीठ जास्त पाणी शोषतं तर एखादं गव्हाचं पीठ कमी पाणी शोषून घेतो, त्यामुळे पिठाचं प्रमाण इथं कमी जास्त होऊ शकतं.
तर नंतर शिल्लक राहिलेल्या पिठाची मला गरज पडली नाही आणि थोडासा तेलाचा हात लावून मी हे पीठ छान असं मळून घेतलं आहे. आता दहा मिनिटांसाठी पीठ भिजत ठेवूयात आणि इतर तयारी करून घेऊयात. तर मी दहा मिनिटांपर्यंत पीठ भिजवून घेतलं आहे, एकदम छान असं भिजलं आहे. आता जेवढ्या साईजच्या आपल्याला पुऱ्या बनवायच्या आहेत तेवढ्या साईजचे सर्व गोळे आपण या ठिकाणी अगोदर करून घेणार आहोत. गोळे एकदम बनवून घेतल्यामुळे आपल्या पुऱ्या पटकन होतात, त्यामुळे वेळ वाचतो, शिवाय आपला गॅस आणि तेल देखील जास्त वेळ जळत नाही. तर पुऱ्या लाटण्यासाठी इथं मी प्लॅस्टिक शीटचा वापर करते. त्यासाठी प्लॅस्टिक शीटला खालच्या बाजूला तेल लावून घेतलं, त्यावर गोळा ठेवला आणि वरच्या बाजूने थोडंसं तेलाचं बोट लावून आपल्याला पाहिजे तेवढ्या जाडीची आपण इथं पुरी लाटून घेणार आहोत. पुरी लाटून झाली, आता तळून घेऊयात. पुऱ्या तळण्यासाठी तेल आपल्याला खूप कडकडीत असं गरम करायचं नाही, तर मध्यम आचेवरच मध्यम स्वरूपाचं तेल आपल्याला तापवायचं आहे आणि पुऱ्या तळताना देखील मध्यम आचेवरच आपल्याला तळायच्या आहेत. पुरी तेलात सोडल्यानंतर त्यावर हलके असं तेल उडवायचं किंवा अशा प्रकारे झारीने प्रेस करून आपल्याला पुरी छान अशी तळून घ्यायची. मध्यम आचेवरच पुरी आपल्याला तळायची म्हणजे ती छान अशी खुसखुशीत राहते. हलक्या तांबूस रंगावर पुरी इथं तळून घेतली. तुम्हाला जर प्लास्टिक शीटवर पुरी लाटायला नको असेल तर तुम्ही डायरेक्ट पोळपाटावर तेलाचं बोट लावून ही पुरी लाटू शकता किंवा थोडंसं पीठ लावून देखील ही पुरी लाटली तरी देखील चालेल. पण जर पुरीला पीठ लावून पुरी लाटली तर तेलामध्ये ते पीठ उतरलं जातं आणि आपलं तेल तिथं खराब होतं. त्यामुळं शक्य असल्यास पुरी प्लास्टिक शीटवरच तेल लावून लाटा, म्हणजे त्या पटकन तर लाटल्या जातीलच, शिवाय पीठ न लावल्यामुळे आपलं तेल देखील खराब होणार नाही. तर मध्यम आचेवरच आपल्याला सर्व पुऱ्या इथं तळून घ्यायचे आहेत. दुसरी देखील पुरी पहा, मी अशाच प्रकारे हलक्या तांबूस रंगावर तळून घेतली आहे. नेहमी आपण मसाला पुरी, तिखट पुरी, बटाटा पुरी बनवतो, पण ही पौष्टिक अशी प्रोटीन्सने युक्त मुगाची पुरी तुम्ही एकदा तरी नक्की बनवा. अजिबात तेलकट होत नाही, एकदम खुसखुशीत बनते, शिवाय चवीला देखील एकदम अप्रतिम लागते. शिवाय प्रवासात देखील तीन ते चार दिवस आरामात टिकते. तुम्हाला माझा हा आजचा मुगाच्या पुरीचा व्हिडिओ थोडा जर आवडला तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर देखील करा. चला तर मग आज इथेच थांबूयात, उद्या पुन्हा नव्याने भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.